तर हॅलो गाईस, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. मी तुमचा प्रणव. फायनली आपण झेंडा घेऊन आलो आहे स्टेट. मित्रांनो, बेसुरा आलता इथे एक सारखा तेरे ख्वाबों में जा चाय पीने में आया.
बिट्टू लांजी म्हणजे माझा जिगरी दोस्त बाबा या ठिकाणी जोरदार.
तर हॅलो गाईस, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. मी तुमचा प्रणव जाधव. तर आता आपल्याला जायचं आहे स्कूलमध्ये आणि आता मी रेडी झालो आहे आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. तर मित्रांनो, तुमच्या शाळेत पण आज पंधरा ऑगस्ट असेल. तर मित्रांनो, जायचं आहे. मी परेडमध्ये आहे गाईस. आणि मित्रांनो, आपण जाणार आहे, परेड बिरेड करायची आहे. मित्रांनो, माझे खूप सारे मित्र पण येणार आहे आणि त्यांच्यासोबत थोडीफार मस्ती पण करायची आहे. आणि मित्रांनो, भेटतो तुम्हा सर्वांना मी स्कूलवरनं आल्याच्या नंतर. आतासाठी तुमच्या सर्वांना बाय. तर गाईस, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता आपण शाळेतून आलो आहे गाईस आणि आज होती पंधरा ऑगस्ट. मी शाळेत केली खूप सारी मज्जा. शाळेतून जास्त काही भेटलं नाही मित्रांनो. पाच रुपयाचा बिस्किट पुडा भेटला जे की आम्ही लोक खाणार नाही. कधी टाइम भेटला तर खाईन मित्रांनो. आणि तसं पण आता आपल्याला जरा जायचंय फिरायला. तर हॅलो गाईस, आजी करत आहे स्वयंपाक. आजी बनवते आता चपाती आणि डाळ. तर काय, आता आपण घ्यायला आलोय फ्लॅग. तर तुम्हाला दाखवतो ते दुकान. हे बघू शकता, तिथे ते दुकान आहे. इथून घ्यायचंय आता आपल्याला फ्लॅग. तर मित्रांनो, चला जाऊया आणि फ्लॅग आहे का विचारूया. आता आपण घेतला आहे झेंडा, बघू शकतात, छोटा ते. मित्रांनो, आता ह्याला काठी पण घेऊ. चला मित्रांनो. तर गाईस, आता आपण फ्लॅग घेतला आहे आणि आता आपण चाललोय स्टेडियम साईडला. तर चला मित्रांनो. तर गाईस, हे बघू शकता, इथं आहे स्टेडियम. फायनली आपण झेंडा घेऊन आलो आहे स्टेडियम पाशी. तर मित्रांनो, आता या झेंडासाठी आपल्याला बघायची आहे एक मोठी काठी. तर मित्रांनो, इथं खूप सारे झाडं आहे. तर इथून एका झाडाची आपण काठी तोडणार आहे आणि हे इथं आहे ना, इथं इथून ती काठी लावणार आहे. मित्रांनो, बघा आपला झेंडा कसला भारी फडकत आहे. तर फर्स्ट आपण एक काठी तोडूया. इथे एक मोठी काठी आहे. तर मित्रांनो, बघू शकतात, आपल्या झेंड्याला आपण काठी पण शोधली आहे आणि आपला झेंडा कसला भारी इथं फडकत आहे मित्रांनो. आता मित्रांनो, इथे ह्याला कुठे असं भारी जागा इथंच लावून टाकणार आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या स्टेडियमच्या पाशी पोहोचलो आहे. स्टेडियमच्या समोरच एक डोंगर आहे मित्रांनो. त्या डोंगरावरती आम्ही आलो होतो आणि तिथून एक लाकडी तोडली आपल्या झेंड्यासाठी. आणि मित्रांनो, त्या डोंगराच्या समोरच आहे काय माहिती का तुम्हाला? गहुंजे गाव मित्रांनो, जिथं आपण की जातच राहतो. कधी साईबाबाला फिरायला जातो तर कधी क- असं तर दवाखान्यात जातो. तर मित्रांनो, मला इथे येऊन खूप भारी वाटत आहे. शेत बघा, हायवे कसला भारी दिसत आहे. वाता हायवे आहे. जेव्हा बघू तेव्हा निसतं निसतं गाड्या वाहतच राहतात. कंटेनर मोठे मोठे जातात तिथून, दुधाच्या गाड्या जातात. मित्रांनो, इथे येऊन असं वाटतं जन्नत मध्ये आलोय. मित्रांनो, एकदम भारी वाटतंय मला इथे येऊन. तुम्हाला कसं वाटलंय नक्कीच कमेंट मध्ये सांगा. हो जातो पुण्याला आणि हो जातो मुंबईला. माझा आवाज तुम्हाला येत असेल तर नक्कीच सांगा. मित्रांनो, इथं खूप अं, म्हणजे आवाज येतोय. माझा आवाज थोडा कमीच येत असेल तुम्हाला. अं, मित्रांनो, बघू शकता तिथं पुढे कंटेनर थांबला आहे, जो की आहे सीएनजीचा. मित्रांनो, मला खूप भारी वाटत आहे इथं येऊन. स्टेडियमच्या समोर एक डोंगर आहे. त्या डोंगरावरती तुम्ही कधी पण येशाल तर नक्कीच कमेंट मध्ये सांगा. भेटतो तुम्हा सर्वांना नंतर, आतासाठी. तर काय, आता आलतो आपण घरी. तर चला मित्रांनो, जाऊया आपण जरा घरी. मित्रांनो, आलो जरा व्हिडिओ बनवायला. तिकडं झेंडा आपला आपल्या गाडीला लावला. हा जी मैं ओयो ओयला आजी बघा आणती आणि खात्या. व्हेरी चालाक ब्रो. तर हॅलो गाईस, घरी आलतो घरी आलतो लागली होती खूप भूक. आजी म्हणाली मॅगी. तर मित्रांनो, चला तुम्हाला मॅगी दाखवतो पाठीमागे. अयो बाबू. तर मित्रांनो, ओपी स्टाईल मॅगी म्हणजे आपल्या घरात हो का इथं. अय्यो, लागले माझ्या ढुंगणाला. अय्यो. तर हॅलो गाईस, आज आहे दही हांडी. तर मित्रांनो, मी खूप खुश आहे आणि आज आपला ब्लॉग सुरू झाला आहे पाच वाजता, कारण मी दिवसभर ब्लॉग नाही बनवला, कारण की मी काम करत बसलो होतो. आजीला पण, म्हणजे आजीला जरा थंडी वाजत होती मित्रांनो. तर आता ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि जिकडं बघू तिकडं नुसतं डीजेचा आवाज आणि साऊंड सिस्टम. आयला, मला तर असं वाटतं कधी जाऊ बघायला. तर मित्रांनो, फायनली काका आलते आणि काकांना आम्ही लोक चाललो आहे. मस्त एक दही हांडी आहे, ते काकांना माहिती कुण आहे. काका म्हणले सरप्राईज देतो तुला. तर चला मित्रांनो, तिकडेच जाऊन भेटतो तुम्हाला. आतासाठी तुमच्या सर्वांना. तर काय बघू शकता, ते दही हंडीसाठी प्लेअर आले आहे. बघू शकता, खूप सारे इथे प्लेयर्स आहे. हे बघा, कोणी एवढ्या सगळ्या गाड्या आल्या आहे कुठून माहिती का? मुंबईवरनं. सगळ्या गाड्या मुंबईवरनं आल्या आहे. का तर इथं दही हांडी असती, मोठी असती लय, त्यासाठी आल्या. तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला सर्वांना आता थोडा पुढं. आता तुम तर काय इथं आवाज पण नाही येते हो का इथं. अ, अ, मित्रांनो, बेसुरा आलता इथे एक सारखा तेरे खाबो में जा चाय पीने में आया, म्हणून आम्ही त्याचं ऐकलं नाही, निघलो इकडं. तर मित्रांनो चला जाऊया, ह्या बेसुरांच्या नादी तुम्ही नका लागू, कारण की हो का मेरे खाबो में जा मेरी खाबो में हा हा चाय पीने तो आजा, हा असं बोलतात, म्हणून आपल्याला ते आवडत नाही अशी लोक. तर काय आता आम्ही लोक प्राधिकरणात आलो होतो. तर बघू शकता इथे खूप सारे असे दुकानं आहे जिथून तुम्ही गणपतीचे सामान पण घेऊ शकतात. आणि गणपती पण खूप इथं दुकानं आहे गाईस. आणि पाठीमागे लागलं होतं आम्हाला खूप ट्रॅफिक, म्हणून आम्ही तिथं नाही ब्लॉग बनवला, पण इथं नाही आम्हाला ट्रॅफिक, तर आम्ही लोक बनवत आहे ब्लॉग. तर बघू शकतात कसे भारी भारी दुकानं आहे, अशा भारी म्हणजे आ, प्राधिकरण आमच्याशी खूप लांब आहे, मुकल चौकातून आम्ही इकडं आलतो. तर मित्रांनो इकडं पण दही हांडी आहे, आम्हाला सांगितलं होतं आप्पाच्या मित्रांनी. तर मित्रांनो त्यासाठीच आम्ही लोक आलो इथं. चला जाऊया. हो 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 हो. आणि मला खूप भारी वाटतं इथं येऊन, कारण की इथं प्राधिकरणात आलं ना कधी पण तर असं जास्त लोक असतात, परत झाडं असतात, इथं खूप सारे स्टॉल्स असतात, म्हणून मला खूप चांगलं वाटतं. आणि आप-, मी फर्स्ट टाइम आलोय प्राधिकरणात, एकदा चालतो, पहिला आलतो ते लय जुनं आहे. तर मित्रांनो आता आपण चाललो होतो, बघू शकतात सायकल स्टोअर इथं. इथून मा-, मी माझी फर्स्ट सायकल घेतलेली, जी माझी पहिली सायकल होती ती तिथं पाठीमागं होती. तर मित्रांनो भेटते तुम्हाला आता दहीहंडीची सेलिब्रेशन होती, आता मी तुमचं बाय.
जीवन समाधीने आज आपल्या सर्वांना आकर्षित करणारी आळंदी नगरी आणि त्यात असणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांचा असणारा तो प्रत्येक क्षण आपल्या सर्वांच्या डोळ्यात.
तर काय आम्ही आलतो दही हांडी बघायला. मित्रांनो दही हांडी बघायला आलो आणि लागले खूप भूक, आलो इथं परोठा खायला. आता आमच्या तोंडातून आग निघायला लागली, सगळीकडूनच आग निघायला लागली. असं डेंजर तिखट बनवलंय ना, काय बोलाय ना. तर गाईस इथं खूप आवाज येत होता, म्हणून आम्ही लोकांनी इथं शूट नाही केलं, कारण की डीजेचा आवाज पण खूप येत होता मित्रांनो. आणि
भाऊ कडू बिट्टू लांग बिट्टू बिट्टू लांगी म्हणजे माझा जिगरी दोस्त आबा. या ठिकाणी जोरदार टाळ्या आणि तिरंगा गोविंदा पथकाची यशस्वी सलामी होत आहे. या ठिकाणी करायचा मागच्या पथकाने बॅनर उलटा धरला होता आणि बक्षीस देण्यासाठी येत असताना बॅनर घेऊन यायचा आहे.
घरी आलतो आणि आजीने बनवलं आहे एकदम खोबडक खोबडक काय माहिती का पनीर आणि त्यासोबत आहे मस्त तांदूळाची खीर. मित्रांनो मस्त खायचं आता दाबून. तर हॅलो गाईस, आता आपण आलो होतो घरी. तर मित्रांनो तिथं खूप एन्जॉय केलं, एवढे सगळे डान्स बघितले. तर परत दोन तीन ग्रुपचं हे पण बघितलं, ते लोक आलते. तर मित्रांनो मला खूप भारी वाटलं. तर मित्रांनो हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल नका विसरू. ह्या ह्या ह्यो जो ब्लॉग आहे ना, ह्या ब्लॉगवरती करीबन तीस तरी झाले पाहिजे, बाकी एवढाच टार्गेट आहे आजचा. भेटतो तुम्हाला अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आजसाठी तुमच्या सर्वांना माझ्याकडून.